बांधल्या. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय. हे बघा, आज आम्ही शेंड्या बांधलेल्या आहे. कशा दिसताय बघा बरं, सांगा बरं. रामाने शेंड्या बांधल्या. सारखा हात नको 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 नको.
हॅलो.
वाव, किती सुंदर आहे ना, छान आहे ना शेंड्या. दाखव सगळ्यांना, इकडे बघ.
काय काय करायचंय आता?
चिचे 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 चिचे. वाव, हाय कर.
हम्म.
सकाळी सकाळी ना कस्टमर आलेलं आहे. हे बघा, तुम्हाला आता दिसत असेल इकडून, दिसतंय का? हे बघा, आल्या त्यांच्या ह्या तिघी जणी आहेत ना, हे आपलं कस्टमर आहे.
हा बोला ना बाई.
आणि इकडून यायला रस्ता पण आहे. तर हे बघा, आल्या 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 आल्या. चलो.
अहो पडदे तर बांधले ते आता मला त्याचा फोन आला होता मला.
रमाकडे लक्ष द्या.
मग काय अपूर्ण राहिलं मग ते करतील ना आता.
हा,
माझ्या पायाला आहे ना नेमकं चटका बसला.
तुमचेच घेते आता.
नाही नाही नाही, पडदे कोणते राहिलेले बांधायचे मला सांग.
हा.
काम चालू आहे का त्याचं काही?
हा, ते मार्बलला.
इथं कॉलम आहे का?
हा, कॉलम आहे.
नाही नाही, त्याच्यात याच्याच पद्धतीने
काय आहे बाप्पा, कॉलम आहे का काय? काय माहिती, काय काहीतरी आहे.
हिला यायचंय.
नको नको.
2 मिनिट चाल फक्त.
हा, ते दरवाजा लावायला येते.
आलं उडण, ते सगळं खराब होईल.
तिला काय बाबा?
उचलून घेते थांब.
ते काय धुता येईल का?
टाकी का? बरोबर. त्याच्यावर थोडी देऊन टाकून म्हणजे पाणी मला हे राहू दे, याची काय अडचण नाही बाकी.
नाही, ते नुकसान देऊ राहिले दरवाजा बसवायला.
बाकी काय अडचण नाही, आता राहू दे.
हम्म. ठीक ना.
चाचू कुठे? चाचू, चाचूला हाय करा. नाही काय वरती तर काढू तर लागतं एवढ्या जागेत.
हे काढून घेऊ मग काय हे.
कोणतं? हा, मग तेच ठरलंय ना आता. ते तिथं पायऱ्या करायच्या आहेत. पायऱ्या करा, नाही तर मग गेट बसवणारच आहे ना आता.
तर हाय हॅलो मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर तुम्ही बघितलंच ना, काम चालू आहे आणि इथे ना माझ्या घरी पाहुण्या पण आलेल्या होत्या. तर ह्या आहेत ना, त्या पुढे गेल्या, त्या माझी नणंदबाई आहे आणि त्यांच्या पाठीमागे ज्या आहेत ना त्या मावशी. तर त्या आमच्या म्हणजे आमचं शेत आहे ना, ते आमचे बांधभाऊ आहेत ते. तर आणि ही पाहुणी जी आहे ना, हिने आमच्या इकडेच बंगला घेतलेला आहे. तर ही आमच्या अक्काच्या जावाच्या बहिणीची मुलगी आहे आणि त्यांनी ना आता रिसेंटली म्हणजे लग्न पण जमवलेलं आहे. तर आम्ही इथे घर बघायला पण आलो आणि मी पण पहिल्यांदा ते आमच्या घराजवळ असून पण मला माहीत नव्हतं की हे इकडं राहायला आलेले आहेत. तर हे आहे ना म्हणजे फ्रूट्स वगैरे विकतात.
पण त्यांनी इतका सुंदर असा डबल मजली बंगला घेतलेला आहे. तर तिथून आम्ही थेट स्टँडवरती आलेलो आहोत. इथे बस स्टॉपवरती बसलो आहे आणि ह्या मावशी ज्या आहेत ना त्यांना काहीच माहिती नाही मी काय करते ते. आणि इकडे बघा, हा जो मुलगा आहे ना हा मागत होता पैसे, तर त्याला बोलले तू एवढा तरुण असून पण तू पैसे मागतोय. तर तो बोलला की मी विहिरीत पडलं होतं त्याच्यामुळे माझे दोन्ही पण पाय गेलेले आहेत, असू द्या. त्यानंतर आम्ही खूप वेळ बसची वाट बघितली, पण इतकी बसला गर्दी होती त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहोत इकडे साड्यांच्या दुकानामध्ये. आणि पाहुण्यांना पण मी घेऊन आले आणि नवरीला साडी बघत होतो आहे ना त्याच्यातर्फे ही साडी आम्हाला नवरीला गिफ्ट करायची होती.
नवरदेव मुलगा
तर तुम्ही पण बघा यातली कुठली साडी छान आहे. तर मी एक एक करून सगळ्या साड्या बघत होते. तर ही बघा, ही साडी सगळ्यांच्या मनात भरलेली होती. तर भरपूर साऱ्या साड्या दाखवल्यानंतर आम्हाला एक साडी आवडलेली होती. तर तुम्हाला मी ती लास्टला दाखवणारच आहे कुठली साडी आहे.
आणि ती.
नवरीच्या पण अंगावरती तुम्हाला दिसणारच आहे साडी. तर व्हिडिओ बघत राहिले ना तुम्ही तरच तुम्हाला दिसेल की लग्न कुठं झालं, कसं झालं, काय झालं, सगळं भेटणार आहे बघायला. तर बघा एक एक करून सगळ्या साड्या आम्ही बघत होतोय. यातली तुम्हाला सगळ्यात बेस्ट साडी कुठली वाटली मला नक्की कमेंट करा. आणि इकडे काय गावाकडे सळगळमान आणि आपण साड्या त्यांना उचकायला पण लावतो आणि ते दाखवतात पण खूप मस्त. आणि मग मी त्यांना सांगितलं की आपला यूट्यूबचा ब्लॉग चालू आहे, तर मग त्यांनी ना आम्हाला व्यवस्थित कॉपरेट केलं. आणि सेल्समन पण आहेत ना खूप समजदार आणि छान आहेत. काही काही दुकानामध्ये ना अजिबात सर्व्हिस व्यवस्थित देत नाहीत. तर उद्याचा व्हिडिओ जो आहे तो डायरेक्ट लग्नाचा येईल.